नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत तर्रीदार मिसळपाव बनवणार आहोत. बनवायला ही मिसळ अगदी सोपी आहे. पाच ते सहा लोकांना पुरेल इतकं प्रमाण आज आपण घेतलं आहे. मिसळीच्या कटासाठी आज आपण ताजा ताजा मसाला घरीच बनवणार आहोत. बाजारातनं विकत मसाला आणण्याची अजिबात गरज नाही. तयार होणारा मिसळीचा कट अगदी हॉटेलच्या पेक्षाही भारी लागतो. नक्की ट्राय करून पहा. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर शेअर देखील करा. तर सगळ्यात अगोदर इथं मी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर न भिजवता ही अडीचशे ग्राम इतकी मटकी आहे. तर मटकीला पहा असे मोड यायला हवेत. आता यानंतर ही मटकी आपल्याला स्वच्छ धुवून एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर आता यामध्ये आपल्याला मटकीच्या तिप्पट किंवा चौपट पाणी घालायचं आहे. जर का तुम्हाला ही मटकी कुकरला लावायची असेल तर लावू शकता, फक्त त्याची एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातली, थोडंसं जिरं घालायचं आहे. आता ही मटकी आपल्याला गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवायची आहे. तर झाकण न ठेवताच ही मटकी आपल्याला आठ ते नऊ मिनिटं छान अशी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. आता मिसळीच्या कटासाठी ताजा ताजा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी पाच ते सहा काळे मिरे, दोन छोटे दगडफूल घेतले आहेत. तर दगडफूल घ्यायचंच आहे, ऑप्शनल नाही. यानेच मिसळीच्या कटाला छान अशी चव येते. आता इथं दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, त्याच चमच्याने एक चमचा जिरं घेतला आहे, त्याच चमच्याने दोन चमचे धने घेतले आहेत, दोन छोटे तमालपत्र घेतले आहेत. यानंतर दालचिनीचे चार छोटे तुकडे घेतले आहेत, दोन इलायची घेतली आहे, दोन लवंगा घेतल्या आहेत. तर आता हा मसाला आपल्याला खरपूस असा बारीक गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. याच मसाल्याने मिसळीच्या कटाला छान अशी चव येते, त्यामुळे यामधली कुठलीही गोष्ट तुम्ही स्किप करू नका. तुम्हाला यामध्ये छोटंसं स्टारफूल घालायचं असेल तर घातलं तरी देखील चालेल. तर आता हा मसाला मी बारीक गॅसवरती न करपवता खरपूस असा भाजून घेणार आहे. मसाला जर का करपला तर मिसळीच्या कटाला व्यवस्थित अशी चव येणार नाही. तर इथे पहा आपला मसाला छान असा भाजून तयार झाला. आता त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी एक छोटी खोबऱ्याची अर्धी वाटी कट करून घेतली आहे.
तर खोबरं घेताना सुकं घ्यायचं आहे. जर का तुम्हाला ओला नारळ यामध्ये घालायचा असेल तर ओलं खोबरं थोडंसं घेतलं तरीही चालेल. खोबरं छान खरपूस असं भाजून झालं. आता यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहेत. तर कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना कुठेही कांदा कच्चा ठेवायचा नाही. अगदी अशा पद्धतीचा आपला कांदा भाजून झाला पाहिजे. आता यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडासा तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर चार ते पाच मोठ्या आकाराचे आल्याचे तुकडे घेतले आहेत. आलं लसूण घालायचंच आहे. तर आता हे पण आपल्याला कांद्यासोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर कांदा पहा अशा पद्धतीचा भाजला गेला पाहिजे. अशा पद्धतीचा कांदा भाजला गेला की कटाला छान असा रंग येतो. आता यानंतर थोडीशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, खूप जास्त घालायची नाही. हे सगळं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे व नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण गरम मसाले भाजले होते ते बारीक करून घ्यायचे आहेत. नंतरच आपण कांदा व खोबरं यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी घालून बारीक फाईन असं हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. इकडे आपला मिसळीचा स्टॉक तयार झाला आहे, म्हणजेच आपली मटकी छान अशी शिजवून तयार झाली आहे. तर यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. मटकी सेपरेट करायची आहे. या मटकीला तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर नक्कीच देऊ शकता. तर आता इकडे कढईमध्ये मी तीन ते चार मोठे चमचे तेल घेतलं. आता आपण वाटण जे बारीक वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर आता हे वाटण आपल्याला मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. नंतरच आपण यामध्ये मिरची पावडर ॲड करणार आहोत. लगेचच यामध्ये मिरची पावडर घालायची नाही. तर इथे पहा वाटणाला छान असं तेल सुटलं आहे. तर आता ही स्टेप आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण सुरुवातीला जर का मिरची पावडर घातली तर ती करपली जाऊ शकते. तर आता यामध्ये लगेचच अर्धा चमचा मी हळद घातली, दोन चमचे मिरची पावडर घातली तिखटवाली, एक चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर असेल ती घातली तरीही चालेल. याने आपल्या मिसळीच्या कटाला छान असा रंग येतो. त्यामुळे लाल मिरची पावडर घालताना बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर घालणं गरजेचं आहे. आता हे थोडा वेळ आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत व नंतर हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घेणार आहोत. असं केल्यामुळे होतं काय, आपला मिसळीचा जो कट असतो त्याला छान अशी तर्री येते. तर ही स्टेप अजिबात चुकवायची नाही. तर हे आपल्याला असं करायचंच आहे. तर इथे पहा आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलं. आता यानंतर आपण जे मटकी शिजवून पाणी वेगळं केलं होतं म्हणजेच मटकीचा स्टॉक तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर इथं मी सगळा घातला. तर ही मिसळ तुम्हाला किती घट्ट किती पातळसर हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर यामध्ये मी अंदाजे सहा ग्लास इतकं पाणी घातलं आहे मध्यम आकाराचे. तर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मटकी शिजवताना देखील आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यानुसारच आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता हा कट थोडा वेळ ढवळून याला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं छान असं उकळवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, मटकीच्या कटाला मिसळीच्या कटाला छान अशी चव येते. सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता इथे पहा आपला मिसळीचा कट छान असा तयार झाला. तर तर्री पहा अगदी सुंदर आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व शेअर देखील करा व अशा पद्धतीने मिसळ एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. मिस आता ही मिसळ वाढताना आपल्याला सगळ्यात अगोदर डिशमध्ये उकडवून घेतलेली मटकी घालायची आहे. यानंतर थोडंसं फरसाण घालायचं आहे. यानंतर आपण तयार केलेला मिसळीचा कट घालायचा आहे व यावरती थोडासा सर्वात शेवटी कांदा घालायचा आहे, लिंबू पिळायचा आहे व या मिसळीवरती छान असा ताव मारायचा आहे. यासोबत बऱ्याच वेळा दही खाल्लं जातं किंवा यासोबत बटाट्याची पिवळी भाजी देखील केली जाते, ती केली तरीही चालेल. अगदी बनवायला सोपी आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.